तर हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज आमच्या घरी स्पेशल असा मेनू बनणार आहे, भरपूर दिवसानंतर बनतोय आणि आज आमच्या घरी सगळ्यांची सुट्टी झाली आहे. तर आज आर्यन, रुद्र, ध्रुव सगळ्यांनी स्कूलला सुट्टी मारली. तर ती का, तर आज आर्यनची तब्येत पण खरा खराब आहे थोडीशी आणि ध्रुवची पण खराब आहे आणि त्याच्यामुळं मग दोघं पण स्कूलमध्ये नाही गेले. आज थोडेसे लेट उठले आणि उठल्याबरोबर म्हणले की मम्मी आज जिलेबी बनवायची. त्यांना म्हणजे जिलेबी भरपूर दिवस झाले बनवली होती, त्याच्यानंतर डायरेक्ट आजच म्हणले ते सुट्टी आहे म्हणून. आणि बाहेर हलका हलका पाऊस पण येतोय, झिमझिम पावसाचं काय आता वातावरणच झालंय आणि काय म्हणतात पावसाळा सुरूच झालाय. आणि पावसाळा सुरू झाला म्हणलं का पावसाचं ये जा ये जा चालूच असतंय. आणि सकाळ सकाळ आमचं तुम्ही म्हणता की हे बा इकडं ताईची याची जिलेबी बनवायची तयारी चालली आहे. इकडे काय करते फ्रीजला?
टेम्परेचर सेटिंग करते. आता उन्हाळा कसा म्हणजे कमी झालाय पूर्ण, इतकं काही गरम होतच नाही, त्याच्यामुळे फ्रीजचं थोडंसं टेम्परेचर पण हे केलं, कारण जास्त मग भाजीपाला खराब होतो एकदम खूप असलं तर.
तेच तर. आणि मग आज म्हणता तुम्ही आज दोघी बहिणी आम्ही साड्यांमध्ये कशा दिसतोय. तर आज जंगल विलाची रेसिपी सकाळ सकाळ शूट केली आणि त्याच्यानंतर मग घरातला स्वयंपाक वगैरे झाला, सगळं पटकन आवरून घेतला. आज मुलांना सुट्टी होती तरी पण. आणि मग म्हणलं चला आता बाकीची कामं नंतर होतील. मग त्याच्यामध्ये मुलांची फरमाईश झाली की जिलेबी बनवायची, तर म्हणलं चला पंधरा मिनिटात जिलेबी आम्ही कायम बनवतो, तशीच आता तुमच्यासोबत पण आम्ही आज शेअर करणार आहे.
तर जिलेबी बनवण्यासाठी काय काय सामान लागतं आपण पाहूयात. अगदी झटकीपट पंधरा मिनिट सुद्धा लागत नाही, कोणीही बनवू शकेल, इतकी इझी पद्धत आहे ही जिलेबी बनवण्याची. तर इथे मी ना एक वाटी घेतलेली आहे आणि वाटीच्या सहाय्याने ना सगळं सामान मोजून घेते. तर ही जिलेबी बनवण्याची पद्धत ना कोरोना टायमिंगमध्ये ना मी एक व्हिडिओच पाहिला होता आणि त्यावेळेसपासून मी हेच फॉलो करते, म्हणजे अशाच पद्धतीने बनवते. खरंच खूप छान होती ही अशा पद्धतीने बनवल्याच्या नंतर झटकीपट. कोरोनामध्ये काय काम होतं सगळ्यांना, सगळेच घरी होते आणि त्यावेळेस मग काय रोजच एक एक मेनू पाहायचा आणि बनवायचा, रोजच एक एक मेनू पाहायचा आणि बनवायचा. मग असंच एकदा हे म्हटले की काहीतरी गोड खाण्याची इच्छा होती पण बाहेर जाता येईना, त्यावेळेस आम्ही उडीसाला होतो, तर मग हे म्हटले जिलेबी ट्राय कर बरं. तर इन्स्टंट जिलेबीचा मी एक जेंट्सच आहे, मला आता नाव लक्षात येईना, तो व्हिडिओ पाहिला होता आणि त्याच्यानंतर ती जिलेबी इतकी छान झाली ना, म्हणजे मलाच विश्वास येत नव्हता की ही जिलेबी मी बनवली आणि ह्यांना पण नाही आला की ही जिलेबी तू बनवली, अरे वा किती छान झाली. तेव्हापासून मग कंटिन्यू आम्ही तीच रेसिपी फॉलो करत आलो. अगदी सोपी आहे, झटकीपट आणि कुणाच्याही एकदा बनवली की लगेच लक्षामध्ये राहील अशी आहे. तर दोन वाट्या इथं साखर घेतलेली आहे आणि याच वाटीने एक वाटी पाणी घेतलंय, याच्यामध्ये टाकून घेते. त्यानंतर थोडासा कलर, आता ना बारीक गॅसवरती आहे ना हे मी ठेवून देते, तोपर्यंत आपण जिलेबीचे इकडे बॅटर बनवूयात. तर इथे त्याच वाटीने ना एक वाटी मैदा घेतलाय मी, बाउलमध्ये, एका मोठ्या बाउलमध्ये टाकायचा. जास्त क्वांटिटीमध्ये जर बनवायची असेल जिलेबी तर प्रमाण डबल केलं तरी चालेल, वाटीचं प्रमाण फक्त डबल घ्यायचं, बाकी काही नाही दुसरं. आणि याच्यामध्ये फक्त आता एक चमचाभर तूप ॲड करणार आहे मी आणि पाणी कालून कालून घेणार. तर इथं एक चमचाभर मी ना गावरान तूप यामध्ये टाकलंय. तर तूप यामध्ये मस्त असं मिक्स करून घ्यायचं. घरी छोटे मोठे जर आपल्या कार्यक्रम असले तर त्यावेळेस आपण बाहेर न आणण्यापेक्षा असं झटकीपट जर घरी बनवलं तर काहीच हरकत नाही, हायजेनिक सुद्धा आणि शिवाय पटकन होणार.
आणि आम्ही दरवेळेस काय करत असतो, याच मेजरमेंटमध्ये बनवत असतो, कारण की काय होतं आणि शक्यतो पावसाळ्यामध्ये काय होतं की कोणताही तळ तळलेले पदार्थ जर बनवले की पावसाळ्या पावसाळा असल्यामुळे लगेच ते सादळतात. तसं जिलेबी सुद्धा लगेच लूज पडते. तर अशीच पंधरा मिनिटात जर झटकीपट बनवली आणि लगेच कुरकुरीत खाल्ली तर पटकन संपून जाते. आणि राहिली का
पण ही आहे ना शक्यतो पटकन बनवून खाल्लेलीच चांगली लागते ही, कारण मैद्याची आहे जी बघा काही काही म्हणजे आपण आंबवण्यासाठी वगैरे ठेवतो तीन घंटे चार घंटे, त्याच्यामध्ये थोडासा आंबूसपणा असतो, तर ती जिलेबी वेगळी. पण ही इन्स्टंट जी बनवायची आहे ना ही टेस्टला थोडी वेगळी लागते, म्हणजे खरंच खूप छान सुद्धा लागते. असं नाही की तिला आपण ठेवतो रेस्टला तीन चार घंटे, आंबवतो तो पीठ आणि मग जिलेबी करतो, ती चांगली लागते. ही सुद्धा चांगलीच लागते. तर आता झाल्याच्या नंतर तर तुम्ही पाहतालच. तर इथं पहा थोडं थोडं पाणी घालत ना आपल्याला याचं छान असं स्मूथ बॅटर बनवून घ्यायचं, जसं केकसाठी आपण बनवतो ना तसं.
आणि इकडं ह्या पाकाला सुद्धा मस्त अशी उकळी आलेली आहे, पण साखर काही विरघळली नाही. इथं पहा, तर याला हलून हलून पूर्ण एवढ्याच पाण्यामध्ये वितळून घ्यावं लागणार आहे हिला.
तर इथे पहा अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला बॅटर हवंय, कुठेही गुठळ्या वगैरे नाही राहिल्या पाहिजे.
आणि असे लेयर्स पडल्या पाहिजे मेन म्हणजे पहा.
आणि शिवाय मैदा चाळलेला पाहिजे, कारण कधी कधी काय होतं मैदा जास्त दिवसाचा असला की त्यामध्ये आळ्या वगैरे होतात, त्याच्यामुळं मैदा चाळून घ्यायचा. आम्ही चाळून ठेवलेला आहे त्या डब्यामध्ये भरून. तर छान असं बॅटर झालंय, याला काही ठेवायची वगैरे गरज नाही, डायरेक्ट केलं तरीही चालेल. आता जिलेबी आपली छान फुगण्यासाठी यामध्ये आपण टाकणार आहोत एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आणि तो म्हणजे इनो. तर आपल्याला फ्लेवर नसलेला इनो पाहिजे, हा ब्लू कलरचा. आजकाल फ्लेवर असलेले इनो मार्केटमध्ये मिळतात, ऑरेंज फ्लेवर असतो, लेमन फ्लेवर असतो, तो विदाऊट फ्लेवरवाला आपल्याला घ्यायचा आहे. तर एक चमचाभर इनो मी याच्यामध्ये टाकणार आहे. तर इनोचं काय आहे, तेल तापल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण इन्स्टंट बनवायला घेऊ ना त्यावेळेस आपल्याला इनो टाकायचं. अगदी अगोदरच इनो टाकून ठेवायचं नाही, कारण इनोची किंवा मग सोड्याची जी प्रक्रिया जी प्रोसेस असते ना ती काही सेकंदापुरतीच असते आणि ती संपली की तिथून पुढे ती म्हणजे ती प्रोसेस व्हायची बंद होते आणि मग कुठलाही आपला तळणीचा पदार्थ असतो ज्याच्यामध्ये आपण सोडा आणि इनो घातलेला असतो तो फुगत नाही. तर आता ज्यावेळेस तेल तापन त्याच वेळेस मी यामध्ये इनो ॲड करणार आहे पटकन आणि पटकन जिलेबी करून घेणार आहे. जास्त क्वांटिटीमध्ये जिलेबी जर बनवायची असेल तर थोडं थोडं बॅटर साईडला काढून घ्यायचं, एक एक चमचा इनो कालवायचा करून घ्यायचं. ते तळल्याच्या नंतर परत दुसऱ्या बॅटरमध्ये एक चमचा इनो घालून व्यवस्थित फेटून घेऊन मग पुन्हा तळायचं. त्याच्यामुळे काय होतं की आपला आपण जो इनो टाकलेला आहे ना ते पदार्थ व्यवस्थित फुगतात. त्याची प्रक्रिया म्हणजे आपल्याला तळायला जास्त वेळ लागला की आपण अगोदरच इनो टाकलेला असलं थोडक्यात की आपला अगोदरचा जो घाणा आहे सगळ्यात आपण अगोदरची जी बॅच तळू ती आपली व्यवस्थित होणार, पण दुसरी आपण जी तळू तिसरी आपण जी तळू ती व्यवस्थित होणार नाही. म्हणजे तो एक त्याच्यामध्ये क्रिस्पीनेसपणा येणार नाही किंवा मग थोडक्यात फुगणार नाही. आपण फुगण्यासाठी शक्यतो इनो वापरतोय. तर मग ही एक ट्रिक तुम्ही वापरू शकता. जास्त क्वांटिटीमध्ये बनवायची असेल तर आम्ही तसंच करतो. बड्डे वगैरे जर असले जास्त क्वांटिटीमध्ये आम्हाला बनवायचं असलं तर बॅटर बनवून ठेवतो आणि थोडं थोडं बॅटर असं साईडला घेतो एका छोट्या भांड्यामध्ये आणि एक एक चमचा इनो टाकत चालतो. तर तेल आपलं तिकडं छान असं तापलंय मला वाटतं. आणि आता मी यामध्ये याच्यामध्ये ना एक चमचा इनो ॲड करते. तर आता इनो ॲड केला की पटपट उशीर न करता आपल्याला छान असं हलवून घ्यायचं. इनो टाकताच हे मिश्रण आहे ना डबल फुलतं, असं पहा लगेच फुलायला लागलंय. तर इथं पहा छान आपलं बॅटर मस्त असं फ्लफी झालंय हे. आता एक कुठलीही मी इथे एक केकची पायपिंग बॅग घेतलेली आहे, त्याच्यामध्ये हे नोझल टाकले. साधी जी कॅरी बॅग असते त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं कट करून आहे ना हे बॅटर त्याच्यामध्ये ओतू शकता.
तर आपल्याकडे साबुदाणा म्हणा किंवा अजून काही आपण किराणा वस्तू जर आणल्या ना तर त्याच्या ज्या बॅग्स असतात ना, ज्या आजकाल आपण बघा चकली बनायला पण वापरतो, तर तशा पद्धतीने केल्या तरी पण चालेल, त्या पिशव्या वापरल्या तरी पण.
तर बॅगमध्ये ना व्यवस्थित असं भरून घेतलंय. कुठलीही प्लास्टिकची बॅग घेतली तरी चालेल. आता पट याला थोडं एक छोटंसं मी कट करून घेणार आहे पुढे आणि मग तळणार आहे. तर ती पायपिंग बॅग ना थोडीशी फुटली <laughs> म्हणून मग मी ना साबुदाण्याच्या बॅगमध्ये याला शिफ्ट केलंय. आणि आता आपण बनवूयात जिलेबी मस्त. तर हे बघा कुरकुरीत जिलेबी आपली झालेली आहे. लगेच आपल्याला ती पाकामध्ये टाकून द्यायची, कारण गरम गरम याच्यामध्ये ना जिलेबी मस्त असा पाक शोषून घेते. इकडून काढून लगेच इकडे पाकात मी टाकते. फिसकटली तर थोडंसं तुम्ही आहे ना अजून त्याच्यामध्ये मैदा जरी ॲड केला तरी चालेल. कधी कधी काय होतं बॅटर थोडंसं पातळ झालं की तेलामध्ये टाकले की जिलेबी पांगती, तर त्या त्या स्टेपला काय करायचं की आणखी एक दोन चमचे मैदा घालून पुन्हा बॅटर ॲड करून घ्यायचं, व्यवस्थित होते. तर गरम गरम जिलेबी यामध्ये टाकली की अगदी दोन ते तीन मिनिटाच्या आतच आपल्याला लगेच साईडला काढून ठेवायची, कारण काय होतं जास्त वेळ जर ठेवली ना तर ती लूज पडते आणि जास्त अशी म्हणजे रसरशीत होते. पण आम्हाला जास्त रसरशीत आवडत नाही, खाताना थोडासा क्रिस्पीनेस असतो ना तो आवडतो. त्याच्यामुळे ही ना एक मी अडीच ते तीन मिनिटानंतर लगेच काढते.
तर इथे पहा मस्त अशी गरमागरम जिलेबी इथं तयार झालेली आहे,
कुरकुरीत आणि रसरशीत सुद्धा. तर पाहूनच तोंडाला पाणी आलं ना की ज्यांना गोड खायला आवडतं तर नक्की ट्राय करून पाहू शकता. काही याला सामान पण लागत नाही आणि टाइमही लागत नाही. तर फक्त पंधरा मिनिटांमध्ये आपली जिलेबी तयार झालेली आहे. केसर मी थोडंसं नंतर ॲड केलं तर पाकामध्ये दाखवायचं राहिलं, ते ऑप्शनल आहे, असेल तर टाका नाही तर नाही टाकलं तरी चालेल. एक जिलेबी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते मी. हे पहा, आवाज येतोय की नाही, अगदी कुरकुरीत झालेली आहे मस्त. अगदी छान. जास्त वेळ जर पाकात ठेवली तर काय होतं, आतपर्यंत पाक म्हणजे जास्त जातो आणि ती थोड्या वेळातच लगेच लूज पडते. तर इथं मी फक्त अडीच ते तीन मिनिटाच पाकामध्ये ठेवली आहे, कारण जास्त गोड जिलेबी आमच्या घरात कुणालाच आवडत नाही. तर ही प्रमाणात गोडही होते आणि टेस्टी सुद्धा लागते आणि शिवाय कुरकुरीत सुद्धा राहते किती वेळ ठेवलं तरी.
तर मस्तपैकी जिलेबी बनवून पण झाली आणि खाऊन पण झाली सगळ्यांची. तर आर्यन रुद्र वगैरे हातात घेऊन पळून गेले, म्हणे खायची म्हणले आणि प्लेटमध्ये तिकडं घेऊन गेले, म्हणले आम्ही तिथं अभ्यास करता करता खाणार आहे. हे बघा हा हिंडतो इकडं. आमचे फौजी मात्र किचन गार्डन मध्ये बिझी येतं आणि त्यांना पण तिकडं नेऊन दिली मी, तिकडं मस्तपैकी खाल्ली त्यांनी. आणि बाबाचं चाललंय इकडं खायचं काम. तर आता बसल्या बसल्या आमचा असा विषय झाला की बाबाला म्हणलं तुमच्या विषयी खूप जण विचारतायत की बाबाची लाईफस्टाईल कशी आहे, त्यांची दिनच दिनचर्या कशी, डेली ती कसं काय करतात सांगा. तर आज मग बाबाच सांगते काय. बाबा जिलेबी कशी झाली ते सांगा.
जोरात झाली चांगली.
जोरात झाली ना?
हां.
गरम गरम जिलेबी खाण्याची मजाच वेगळी. थोडंसं आबाळ पण आलंय आणि बसलो होतो आम्ही मस्तपैकी गप्पा मारता मारता जिलेबी सगळ्यांनी एन्जॉय केली.
तुला नाही खायची अजून?
मी खाल्ली.
तर बाबांचं रुटीन शेअर करा, बाबांचं रुटीन शेअर करा असं बऱ्याच वेळा कमेंट्स आलत्या. तर म्हटलं चला आज फायनली बाबांचं काय रुटीन आहे. बाबा सकाळी पाच वाजता उठतात. उठले की सगळ्यात अगोदर त्यांची आंघोळ असते, बाकी काही नाही. मिठाने दात घासतात ते एक, तर दुसरं कोलगेट किंवा मग कुठली पेस्ट वगैरे टूथपेस्ट ते यूज करत नाही पहिल्यापासून.
हो, आणि अगोदर आम्ही चूल पेटवायचो, म्हणजे आता तर समजा गिझर वगैरे आहेत समजा, पण अगोदर आम्ही चूल पेटवायचो ना तर चुलीच्या राख जी असती ना लाकडाची पडलेली ती त्यांनी दात घासायची, आहे की नाही बाबा?
हं, हां.
हा, चुली पुढं पाणी तापायला ठेवायचं आणि पाणी तापायला ठेवा म्हणजे पाणी तापता तापता इकडं म्हणजे हातावर घेऊन त्यांचं काम चालूच राहायचं. जोपर्यंत पाणी तापतंय तोपर्यंत बाबाचं दात घासायचं काम चालू.
एक आता तीन चार वर्षापासून चार वर्षापासून गिझर
हॅलो हॅलो.
हा हॅलो,
बसवले, तर तिकडच्या घरी पण बसवला होता. नंतर त्याच्या अगोदर चूलच होती एक, आणि झाडं डोंगराचे वगैरे जमिनीतले झाडं आहे ते मोडून आणून एकखटी उन्हाळ्यामध्ये सरपण वगैरे ठेवलं की मग ते पाणी तापवायला कामं यायचं. आणि बाबांचं ते रुटीन मग पाच वाजता उठलं की काही असतं, ऊन वारा थंडी पाऊस, त्यांचं त्यांचं ते पाणी तापवणार, आंघोळ करणार.
हं.
आंघोळ केली की चहा अगोदर घेतात, नाहीतर मग ज्यावेळेस कोंबड्या होत्या त्यावेळेस ते कच्चे अंडे वगैरे प्यायचे. आता नाही पित, पहिले प्यायचे ते, आणि पहिले खूप पिलेले पण आहेत कच्चे अंडे वगैरे, त्याच्यामुळे त्यांची हेल्थ आज अशी आहे.
है ना बाबा, तुमच्या काळात पिलेली आहे ना तुम्ही?
हं.
त्यांच्या काळात खूप जास्त पिले ते. आमच्याकडे पण कोंबड्या होत्या त्यावेळेस पित होते, आता नाही.
देवकाम
है ना. आणि त्याच्यानंतर ना चहा वगैरे घेऊन बाबा अडीच ते तीन किलोमीटर गावात डेली जायचे, डेली यायचे. आता एवढ्यात आम्ही बंद केले, कारण असं वाटतं इतकं वय झालं, कुठं काय पाय घसरला किंवा काय झालं तर मग पुढचं आयुष्य कसं जायचं, त्याच्यामुळे आम्ही जास्त फिरू देत नाही अजून.
हो.
तरी पण अजून असे स्टंट येतात, काठीची वगैरे त्यांना गरज नाही, पण एक शोला एक यांनी आणलेली त्यांना ते आपलं घेतात.
<chuckles>
तर गावात अजून सुद्धा म्हणलं तर अडीच ते तीन किलोमीटर ते पायी जातात आणि पायी येतात कधी कधी. तर कुठं छोटी मोठी गोष्ट आणायची असली, हे नसले घरी की आम्ही त्यांना आणायला लावत असतो, तर जाऊन एकदम पटकन घेऊन येतात.
हो.
आम्ही त्यांना एरोप्लेन म्हणत असतो. एकदा घरातली कामं झाली दहा वाजता ते एकदा जेवतात. सकाळी वॉक करून आल्याच्या नंतर साडेनऊ दहाला ते दूध त्यांना कंपल्सरी लागतं चुरून खायला. दूध असल्यानंतर कुठली भाजी असो नसो काही घेणं देणं नसतं त्यांना.
हो.
दुधाबरोबर दोन चपात्या खाल्ल्या की ते मध्ये आधी काहीच खात नाहीत. एक टाइम फक्त चहा पितात, त्याच्यानंतर संध्याकाळी
हो, सकाळी दात घासल्यानंतर आंघोळ वगैरे एकदा झाली की बाबा मग आसपासच्या सगळ्या मंदिरांमध्ये पाया पडणार.
हो,
आता आता सध्या आता आपल्या इथं मंदिर झाले अं, महादेवांचं, तर अं, तिथं पाया पडायला जाणार. मग घरातल्या देवाऱ्यांमध्ये सगळ्या देवांचं पाया पडणार.
शिवाजी महाराजांची जी मूर्ती आहे त्याच्या सुद्धा पाया पडतात कंपल्सरी.
आणखी हा दिवस उगवतानी आणि दिवस मावळतानी त्यांचं ते ठरलेला नियम आहे. आणि आमच्या अक्का जर कधी म्हणल्या ना काय भाऊ, म्हणजे ते भाऊ म्हणतात बाबांना, तू काय असं करतो, तर ते म्हणत असते ग बस तुला नाही कळत, माझा ठरलेला नियम आहे तो, आहे ना बाबा.
हां.
<chuckles>
आणि जेवण केल्याच्या नंतर पण ते ताटाच्या वगैरे असं पाया वगैरे पडतात. म्हणजे त्यांचे काय काय असतील ते शास्त्र
मग काय पाहिजे?
हम्म.
पहिले त्या काय मानत होते ते त्यांनाच माहिती. अं, तर दोन्ही तिन्ही टाइम.
आणि जेवणाचा त्यांचा दहाचा म्हणजे दहाचाच टाइम आहे. टाइम इकडं तिकडं होणार नाही. आपलं तरी टायमिंग म्हणजे इकडं तिकडं होतं सकाळचा पण आणि संध्याकाळचा पण, पण त्यांचा अजिबात इकडं तिकडं होणार नाही. बरोबर टायमाला नियम आहे त्यांचा. आणि चहा मात्र ते दुपारी दोन वाजता पितात. त्यांचा दुपारचा दोनचा टाइम आहे चहाचा. आणि मग पुन्हा संध्याकाळचं फक्त जेवण. मध्ये आधी आपण तरी काय काय आणल्यानंतर खातो, तसं ते काहीच नाही. त्यांना फक्त भाकर चपाती आणि एखादी भाजी आणि दूध असलं की त्यांना दुसरं काहीच नाही लागत.
आणि लवकर झोपणे लवकर उठणे हा त्यांचा पहिल्यापासूनचा नियम आहे.
हम्म.
उठल्या उठल्या सकाळी अगोदरच आंघोळ. बाकी दुसरं काय असं त्यांचं रुटीन नाहीये स्पेशल, एवढंच आहे की पहिल्यापासून त्यांनी म्हणजे नॅचरल खूप खाल्लेलं आहे.
हम्म.
मेन गोष्ट एक ती आहे की एवढ्या वयामध्ये पण इतकं अजून फिट आहे ते.
हो.
आणि दुसरी एक गोष्ट की एक्सरसाइज भरपूर करतात ते, वॉकिंग. आता पण तिकडं तिकडच्या घराचं काम चालू आहे ना, एकदा जेवण केलं की जा तिकडं जा इकडं, दिवसभराचे त्यांच्या भरपूर चक्रा होतात. आपल्याला इथं गेट पर्यंत जायचं म्हणलं तरी असं वाटतं तू जा तू जा असं चालतं.
हम्म.
पण ते
नाही, आमच्या अक्का सुद्धा जात नाहीत. एखाद्या वेळेस म्हणलं ना, जा खालच्या घरी चक्कर मारून या, तर त्या नाही जात. पण अं, बाबाच्या मात्र दिवसाच्या तीन चार चकरा आरामशीर होणार म्हणजे होणारच.
बाबाचे मित्र कोणीच नाही राहिले ना बाबा.
नाही नाही.
हा,
हम्म.
एक
बाबाच्या काळातले फक्त बाबाच आहेत आता सध्या.
हम्म.
कोण राहिले ते?
कोणीच नाही राहिले.
बाबांनी इंग्रजांना वगैरे पण पाहिलेलं आहे, एका व्हिडिओ आम्ही सांगितलं होतं.
हां, गोड्यावर.
घोड्यावर त्यांनी इंग्रजांना वगैरे पण पाहिलेले, इंग्रजांकडनं बिस्किट घेऊन पण खाल्लेले आहेत लहानपणी.
हां.
ज्यावेळेस बाबा डोंगरावरती शेळ्या वगैरे गुरं चारायला घेऊन जायचे ना, त्यावेळी ते सांगतात आम्हाला कधी कधी, त्यावेळेस आम्ही गप्पा ऐकत असतो.
हा, काही त्यावेळेस काही शाळा वगैरे काही नव्हत्या, त्याच्यामुळं मग ते गुरु वगैरे शाळा चारायला घेऊन गेले का मग त्यांना काय तेच हुरडा बिरडा, जे ज्वारी असली का ज्वारीचा हुरडा रानातच भाजायचा, तिथंच खायचा आहे ना.
हं, हं.
बाबा कधी बसले तिथून म्हणजे आम्हाला सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी सगळ्या. आणि आता आजच्या व्हिडिओ मध्ये बाबालाच बोलायला लावलं असतं, पण आता एवढा मोठा आवाज बाबांचा म्हणजे क्लिअर येत नाही, जेणेकरून तुम्हाला समजन.
आणि त्यात वारं पण, हो वारं पण खूप सुटलेलं आहे.
आणि हा
तर असं सिम्पल रुटीन आहे बाबांचं, लवकर झोपणे, लवकर उठणे, टायमावर वेळेवर खाणे आणि थोडंसं वॉक इकडे तिकडे करतात, बस तेवढंच रुटीन आहे त्यांचं डेलीचं, बाकी एक्स्ट्रा काही नाही. तर तुमच्या बऱ्याच वेळा कमेंट्स आल्या, याच्या अगोदर पण आम्ही शेअर केलेलं आहे त्यांचं रुटीन की ते इतके फिट कसे, तर त्यांच्या काळातलं त्यांच्या पिढीतले ते एकटेच आता शेवटचे उरलेले आहेत आमच्या गावामध्ये, कुणीच नाहीये त्यांच्या ह्याच्यात.
म्हणजे मेन म्हणजे बाहेरचं काही खाणं नाही हे सांगायचं हे.
हो ते एक मेन गोष्ट, काहीच नाही खात ते बाहेरचं.
हम्म.
नाही
हा
हम्म.
काय रे हॅलो. तर आपल्याच्यानं नाही इतकं होऊ शकत, आपल्याला समोर आलं की लगेच खावं वाटतं, तसं त्यांचं कंट्रोल आहे एकदम. <laughs>
आता ते आता ते आता ते बाकी
है ना? हा ध्रुव, ध्रुव आज आमच्या ध्रुवने सुट्टी मारली, स्कूलला गेला नाही.
नाही नाही
हा ध्रुव. आणि शिवाय मेन मीन्स एक गोळी नाही बाबांना, बीपी नाही, शुगर नाही, कुठल्याही
नाही नाही काय नाही.
हा काहीच नाही दुखत,
प्रकारची एकही गोळी नाही, कधी सर्दी नाही, कधी खोकला नाही, म्हणजे ते कोणतीच गोळी खात नाहीत,
कधी दात किडला नाही, कधी दाताचा प्रॉब्लेम नाही, कधी काहीच नाही.
डोळ्याचा नाही अजून,
आणि आता जर वयामानाने थोडासा नॉर्मल नॉर्मल गुडघा दुखायला सुरू झालेला आहे त्यांचा, पण हा इतकं नाही.
पण तरी पण असं इतकं नाही.
आणि अजून वाकलेले थोडे सुद्धा नाही. तुम्ही व्हिडिओ मध्ये किती वेळ बघितला असेल, ते ताट म्हणजे ताटच आहे.
ते डान्स पण करतात. तुम्ही आता एवढ्या एक दोन दिवसात तुम्हाला यांच्या रिटायरमेंटचा व्हिडिओ येणारच आहे, त्या व्हिडिओमध्ये बघा बाबांनी किती डान्स केलेला आहे मिरवणुकीमध्ये.
<laughs> आता तुम्ही म्हणत असता ताई म्हणतायत की आज येईन उद्या येईन, पण काय प्रॉब्लेम झाला रिटायरमेंटचा व्हिडिओला सांग ताई.
तर तो खूप मोठा प्रॉब्लेम झाला खरं तर, तो या, या अगोदरच यायचा होता, पण फोटोग्राफरकडनं अशा काही चुका झाल्या ना की ते एडिट करता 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 इतके दिवस लागले. ते देतो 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 म्हणून अजून पण त्यांनी त्या दिवशी दिला, दुसरा म्हणजे अपलोड केला, पुन्हा त्याला कॉपीराईट आले, तुमच्यापर्यंत पोहोचवायचा क्षणी अर्धा घंटा त्याला कॉपीराईट आलं, मग तो पुन्हा डिलीट करावा लागला.
आणि अजून पण ते मनासारखा झाला नाही.
तर आता जसं होईल तसं आम्ही तुमच्याशी शेअर करू, पण उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये नक्की येणार आहे. तर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताल की बाबा अजून या वयात डान्स सुद्धा कसे करतात. तर हेच आहे बाबांच्या फिटनेसचं रहस्य, बाकी काही नाही. चला तर मग आता आपली पुढची तयारी. तर चला म्हटलं थोडा फेरफटका मारून यावा. तर तर आज आहे आषाढी अमावस्या आणि मग आता म्हटलं थोडी चक्कर मारून यावी आणि मग बाकीची तयारी करावी. तिथं काय काय लावलंय पाहूयात. या आंब्याच्या आळ्यांमध्ये कोथिंबीर टाकली सगळी,
हा प्रत्येक आंब्याच्या आळ्यांमध्ये कोथिंबीर टाकली असं ते सांगतात, ते तिकडे काम करू राहिले.
इथे मेथी टाकली ना,
आणि हा मेथी टाकली आहे पहा, ह्याच्यामध्ये मला मेथीचं बी दिसतंय. आता याला पाणी दिलं का हे दोन ते तीन दिवसात लगेच उगून निघणार आहे.
आणि आमच्या बदकांनी उकरली सुद्धा. अगं मला नाही वाटत ती येऊन देतील म्हणून.
काय माहिती काय करतात आता.
कारण टाकले टाकलेच त्याच्यामध्ये ते सगळं. हे बघा हे काळू बाळू दोघ जण कसे फिरतायत.
त्याच्यानंतर इथं मला पालक दिसती, पालक, हा पालक आहे इथं.
पालक टाकली का? आणि पुढच्या आळ्यामध्ये काय टाकलंय त्या काय तिथपर्यंत सगळे मध्ये मध्ये आळे केलेत त्यांनी.
आणि हे टिकाव आणि खोऱ्याने स्वतः खांदून त्यांनी केलेलं आहे. परत त्याच्यामध्ये परत कोथिंबीर दिसती. तिथं वांग्याची रोप लावलेत,
तिथपर्यंत पूर्ण हा सगळा पट्टाच त्यांनी करून दिलाय. तिकडं टोमॅटो आहे परत,
परत इथं टोमॅटो लावले. त्याला आता पहिले पाणी द्यावं लागणार आहे, त्याच्यात ते पाणी द्यायचंच काम करू राहिलेत. पाईप इकडं तिकडं शिफ्टिंगचं काम चालू आहे त्यांचं.
आणि तिकडं पुढं काय लावलंय?
आणि इथं परत वांगे आहे,
आता किती वांगे खाणार आपण सांग बरं, तूच स्वाती सांग. रोज वांग्याची भाजी करायची का आता?
त्याच्यातले काही येणार काही जाणार, आता विलाज नाही. आणि काही मग देता येते शेजारी पाजाऱ्यांना वानुळा काय मग आता.
दोन झाडं जरी असली ना वांग्याचे तरी पण त्याला इतकी वांगे नाही. आणि इथं फुलं लावले ते बघा मंदिराच्या बरोबर.
आणि मंदिर जवळ आहे त्याच्यामुळे इथं त्यांनी सगळे झेंडूच्या फुलांचे रोप लावून दिलेत. पण मला असं वाटतंय ते लय जवळ जवळ झालेत.
जाऊ दे त्याला काय नाही, तिथं लय कचरा झाला बरं का, इथं साफसफाई करावं लागेल. हे बघ बॉटल ते.
हम्म हे वारं वावळट एवढ्या येतात नाहीये पावसाच्या वातावरणामुळं, का दुसरीकडचा कचरा सुद्धा ते वावळट बिंगून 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 गोल गोल डायरेक्ट इकडे आणून पोहोचवती.
हे आमचा ध्रुव कसा खेळतोय बघा यांच्या बरोबर. ध्रुवा, तू आज सुट्टी का मारली स्कूलला सांग?
हं?
सुट्टी का मारली स्कूलला?
आम्हाला आज सुट्टी आहे.
कसली सुट्टी तुला आज?
मॅडम.
हा तर चला इकडे यांचं फिरायचं काम चाललंय. मस्त असा फेरफटका मारून झालाय आमचा. आता चला म्हटलं जाऊन किचन मधली कामं पाहावं लागतील. खूप सारी भांडी वगैरे पण पडलेली आहे. गोल्डन आहेत ना ते? नाही हे ना गोल्डन सीताफळ आहे, त्याच्यात नाही आहेत आळ्या. तिकडे बघा जाऊबाईंचं खुरपायचं काम चाललंय.
हे बघ
<laughs> तेव्हा किती किती मोठं सीताफळ निघले.
किती मोठं आहे,
अगं अजून आहेत त्याला शोधक बघ साईड व्यवस्थित बघ खालून.
त्याला डोळा नाही लागला.
मग आपलं असंच लक्ष नाही देत आणि ते पिकून मग किडून जातात खाली. पार त्याचं हे होतं तरी समजत नाही.
नाही नाही कच्चे आहेत ते.
कच्चे आहेत का?
चला एक सापडलं, ध्रुवबाळाचं काम झालं आता.
तर मनी प्लांट आहे ना इथं आम्ही शिफ्ट केलाय हा मस्त. तर मनी प्लांट आहे ना पहा किती छान फुटलाय. आणि आता अगोदर आहे ना तिथं ठेवला होता आम्ही, पण आता तिथनं इथं शिफ्ट केलाय आणि इथंच वरती आहे ना.
एवढा छान फुटलाय ना. तर सीताफळ तोडून घेऊन आले आणि इकडं मनी प्लॅन वर नजर पडली. हा मनी प्लांट पहिले दुसऱ्या जागी होता, आता इकडे शिफ्ट केलाय. कारण काळू बाळू एवढे आगाव आहेत ना, ते डायरेक्ट याला खायला लागलेत. आणि असं खाल्लं म्हणल्यावर जीव लय कसतरी होतं माझा, कारण ह्या मनी प्लॅनवर माझा लय जीव आहे. कारण हा मनी प्लांट इतका जुना आहे, इतका जुना आहे, एक म्हणजे डायरेक्ट आमच्या आजीची आठवण आहे ही. आता आजीनी मनी प्लांट लावला होता, मग तो मनी प्लांट मम्मीनी आणून तिच्या घरी लावला आणि तिच्या घरून मी एक काडी आणली होती आणि ती काडी मी जुन्या घरी लावली होती.
हा
पण जुन्या घरी एक काडी आणल्याच्या नंतर तो एवढा लांब गेला, एवढा लांब गेला, एवढा लांब गेला आणि नंतर काय झालं काय माहित नाही त्याला, तो पूर्ण जळून गेला.
मग जळून जळून गेल्याच्या नंतर मग खाली मुळं जे असतात ना ते ते परत अशी एवढीशी एवढीशी अशी फुटली. फुटल्याच्या नंतर मग मी मातीमध्ये पूर्ण टाकला आणि आज बघा तो एवढा झालाय आणि दिसायला पण किती छान दिसतोय आणि एकदम पानं टवटवीत हिरवा गार असं झाला. आता याला असं सोडून देऊ ताई आपण.
हा हुक लावू आपण, ते आपल्याकडे जे आहेत ना ते चिटकून देऊ, तो बरोबर वरती चढन.
हा.
फक्त काळू वाळूकडे लक्ष द्यावं लागणार आहे. ते दोन जे बदमाश आहेत ना त्यांनी बघा हे सुद्धा आमचं आज झाड खाल्लंय.
आणि पानं पण बघा किती मोठे मोठे आहेत.
हे का हे पण, हा ना हे पण खाल्लं.
हो, पान खाल्लं.
या या भांड्यांना आज तेल लावून उन्हामध्ये ठेवलं होतं दिवसभर, आता परत पाण्यामध्ये ठेवणार आहोत. पहा हे शमीचं झाड ताई असं असतं, छोटी छोटी पानं याची असतात आणि हे लावलेलं खूप शुभ असतं म्हणून आम्ही लावलं. तर मैत्रिणींनो चला हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपले छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.